भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
रामकृष्ण हरी. माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीनं आज छोटंसं निवेदन दिलेलं आहे, पण त्याच्या मागचा इतिहास फार मोठा आहे. महाराष्ट्र राज्य ही संतांची, शूरवीरांची भूमी आहे. तसेच या परकीय जी काही कबर आहे औरंगजेबाची, ती महाराष्ट्रात राहू नये असं तमाम शिवभक्तांचं आज मागणं आहे. त्याचं कारण आहे की जे औरंगजेब हा काही मोठा संत नव्हता ना किंवा एवढा मोठं कोण नव्हतं. मग त्याची आज सरकारी पातळीवर दुरुस्ती, त्याचा झालेला खर्च एखाद्या शूरवीराच्या बाबतीमध्ये जर वगैरे केला असतं तर काही वाटलं नसतं, पण हे भारत असा एकमेव देश आहे. आता उद्याच्याला अफजल कसाब आहे, त्याच्या कबरीच्या पाया पडायला जायचं का? हा मोठे प्रश्नचिन्ह आहेत आमच्यासमोर. तशा पद्धतीनं औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ठेवण्याचा अधिकार सरकारला अजिबात नाही. हा त्याचं शौर्याचं प्रतीक म्हणून जर ठेवायचं असतं तर त्याचं काय शौर्य आहे? आमच्या संभाजीराजांना मारायला तो आला, त्याने एक महिनाभर छळ दिला, संभाजीराजांना त्रास दिला, एक मृत्युमुखी पडले, छत्रपती शिवरायांना त्रास दिला. जो ह्या भारताची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती जो तोडण्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी आला, तो कधीही या महाराष्ट्राचा संत तर होणार नाही. पण तो कुरुकमरा औरंगजेब आहे, जो स्वतःच्या वडिलांना त्रास करून त्यानं राजगादी मिळवली. असा औरंगजेब केव्हापासून बरेच लोकांचा जवळचा हिरो व्हायला लागलेला आहे, काही समजत नाही. म्हणून भविष्यामध्ये औरंगजेबाची कबर जर काढली नाही तर काही दिवसांनी म्हणतील औरंगजेबासारखा मोठा संत या महाराष्ट्रात कोण नव्हता, आणि पुढच्या पिढीला तसा इतिहास सुद्धा शिकवला जाईल. त्यासाठी औरंगजेबाची कबर ही भारतात नसूच नाही आणि असली तर त्याला एक पर्याय केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आमच्या अफगाणिस्तानमध्ये पृथ्वीराज चव्हाणांच्या तिथं त्यांनी नेल्या असती आणि नेऊन तिथं ठेवल्या आणि तिथं रोज चप्पल मारायची कुणाला, पृथ्वीराज चव्हाणला, काय गरज नसताना. मग तसं जर सरकारनं जर काय ठेवलं तर आम्हाला सांगा त्याचं काय करायचं. आम्ही रोज तिथं जाऊन अफजलच्या कबरेपाशी एक चप्पल मारून आम्ही त्याला सांगू शकतो तुझी लायकी चपलीपाशी आहे. औरंगजेब हा इथल्या मुस्लिमांचाही आदर्श होऊ शकत नाही, औरंगजेब हा तिथला हिंदूंचाही आदर्श होऊ शकत नाही. औरंगजेब हा एक अतिरेकी होता आणि अतिरेकाचा सन्मान ठेवणं हे आपल्याला परवडणारं नाही. हा ह्याच्यामुळेच भारताचा तोटा झालेला आहे. अतिरेकी आला, त्याला पोसायचा, त्याला जेवाय घालायचा, गेल्यानंतर परत त्याला दफन आपल्याकडे करायचं. जरा कुठंतरी आता काळाच्या ओघामध्ये बदलावं लागेल. त्यासाठी औरंगजेबाची कबर हटाव ही मोहीम विश्व हिंदू परिषदेने आम्ही ताब्यात घेतलेली आहे. आणि केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, तो काय कुणाचा पाहुणा नाही.
जर पाहुणा असता तर त्याला जवळ ठेवणं गरजेचं होता, पण तो आहे राष्ट्रशत्रू. हा राष्ट्रशत्रूचा सन्मान करणं हे आम्हाला उचित वाटत नाही. त्यासाठी त्याची कबर मिटवून जावी. आणि औरंगजेब हा किती क्रूर होता आपण छावा पिक्चरमध्ये पाहिलेलं आहे. नुसतं पाहून उपयोग नाही. आज संभाजीराजांच्या बाबतीमध्ये एक महिना अत्याचार केल्यानंतर प्रत्येकाला औरंगजेब हा कसा खतरनाक क्रूर होता हे आपल्याला कळलेलं आहे. म्हणून औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नसावी हीच आम्ही सरकारला विनंती केलेली आहे. रामकृष्ण, जय हिंद, जय.